नाही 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 साहेब, असं का? अहो, कालचे पक्षात नसलेल्या लोकांना तिकीट दिले. आम्ही 30-30 वर्ष भटमारी करू आलो इथं. हा? तुमच्या बापाचा पक्ष आहे काय?
प्रभाग कोणता तुमचा प्रभाग?
नाही, तुमच्या बापाचा पक्ष आहे का? मक्तेदारी चालवतं काय? हा? तुम्ही मक्तेदारी चालवता का इथं? तुम्ही काय काय योगदान दिलं आम्हाला? आम्ही काय केलं नाही? रक्ताचं पाणी केलं आम्ही. हा? अरे लेकरं 2 महिन्यापासून नोकरी सोडली मी, नोकरी त्यांच्यामुळे, माहिती का? पक्षात काम करू आलो, 2 महिन्यांनी प्रचार करू लागलो. हा? आणि त्या नवीन माणसाला उमेदवारी दिली यांनी. कुठल्या व्यवस्थेवर दिली यांनी मला उत्तर द्यावं. हा? मला लेकरं, आई बाप सगळं घेऊन रोडा फिरू लागलो मी रोज.
संतोष,
हा? का बरं, काय कमी आमच्या? त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला. काय उमेदवारी आमची केली बुवा? द्यावं यांनी उत्तर आम्हाला. काय चुकलं आमचं? एक निष्ठ नाही आम्ही. पक्षाचं नाव काय दुकानदार केल्या, आमचं कॅरेक्टर खराब आहे. समोर 4 गुन्हे दाखल आहे, 12-12 गुन्हे दाखल आहे. तुम्ही उमेदवारी दिली कस काय त्याला? हा, गुन्हेगाराला उमेदवारी देता का तुम्ही? तुमच्या राजकारणासाठी आमचा बळी देता का तुम्ही?
Chhatrapati संभाजीनगरमध्ये पूर्ण बीजेपी खाली येणार आहे.
हा? आम्ही काय चुकलं आम्हाला उत्तर द्या, आम्हाला उत्तर पाहिजे.
ओ दादा, दादा,
काय आमच्या आम्हाला काय उमेदवारी नाकारली?
ओ दादा, दादा,
काय चुकलं आम्ही? एक निष्ठ आम्ही 20-25 वर्षापासून काम करतो पक्षाचं.
हे माधव.
आम्ही 25 वर्षाला काम करतो, 25 वर्षाचं काम करतो आम्ही. कुणालाही माझ्या अख्ख्या एरियात विचारून घ्या, पुऱ्या भाजप पक्षाला विचारून घ्या, डॉक्टर कराड, संजय केनेकर, शिरीष बोराळकर, प्रत्येक नेत्याला विचारून घ्या. श्री भंडारी त्यापासून दुसरं म्हणतो तुमच्यासाठी. अतुल साहेब साहेबांनी असं का करा आमच्यासोबत? त्यांच्या प्रत्येक इलेक्शनला माझा सिंहाचा वाटा नसला तरी खारुताईचा वाटा आहे माझा त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये. मी मंडळाचा प्रत्येक पक्षाचं काम जबाबदारीने पार पाडलेलं आहे. मी पक्षाचा पदाधिकारी आहे. युवा मोर्चा शहराध्यक्ष राहिलो, कामगार मोर्चा उपाध्यक्ष राहिलो, अनुसूचित मोर्चाचा 3 वर्षापासून मी जिल्हा सरचिटणीस आहे. मी काय चुकलं माझं यांनी मला सांगावं. का बरं माझ्यासोबत यांनी असं केलं? हा, कशामुळं? काय आमच्या निष्ठावंतात कमी राहिली? आमच्या निष्ठावंतात काय कमी राहिली? काय तुमचं आम्ही कोणतं घोडं मारलं? काय पाप केलं का? पैसे पाहून गुन्हेगाराला उमेदवारी देता तुम्ही? राहुल, राहुल, कोणती पद्धत आहे तुमची? हा, कशामुळे यांनी असं करावं आम्हाला सांगा ना तुम्ही.
मला एकच म्हणायचं आहे, मला जुने कार्यकर्ता चालत नाही तर तुम्ही
कोणत्या कोणत्या गोष्टीचं आमचं हे काय चुकलंय नाही? तुम्ही गुन्हेगाराला तुम्ही तिकीट देता.
साहेब,
सावे साहेबांनी समोर यावं आमच्या आणि आम्हाला उत्तर द्यावं. सावे साहेबांनी समोर येऊन आम्हाला उत्तर द्यावं. इतक्या दिवस आम्ही सगळे ऐकत आलो.
अनेक लोक तुम्हाला सांगतील की झोपडपट्टी झाली आपल्या वॉर्डाची म्हणून, आणि तुम्ही त्यांच्यात काय बघितलं असं आणि कोणतं हे पाहून तिकीट दिलं?
भैया, तोंड थोडं पुसून घ्या भैया.
आमचा हा प्रश्न आहे.
ओलं याने नाही तर ओलं हे कर.
काय काय डेव्हलपमेंट झालेली त्यांच्या काळात?
भैया, ओढण्याने पुसून घ्या हा ओढणी.
ए शांत बस ग बाई.
बस.
ही ही
हो सर, हो.
थोडं थोडं थोडं
चला, थोडं निश्चित आपण पाहतोय की त्यांची अत्यंत.
त्यांना वेळ द्या थोडासा. त्यांना घरोघर फिरलो ताई, आज एक घर सोडलं नाही.
बरोबर.
फॉर्म भरलाय का?
पाणी प्या ताई, पाणी घ्या, पाणी प्या.
भरलेलं राहू द्या, फॉर्म राहू द्यायचं भरलेलं.
सगळे मीडियाच्या बंधूंना विनंती, प्लीज आपण थोडंसं बाहेर थांबलं तर बरं होईल. रिलॅक्स होते त्यांना काय होईल त्यांना आजही काही झालं सिरियसनेस परत त्रास होईल.
सर, थोडं पाणी हा.
प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, हात जोडून, हात जोडून रिक्वेस्ट आहे, please sir, please please
थोडा रिलॅक्स.
थोडं बाहेर बाहेर हा, चला चला.
please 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 थोडंसं रिलॅक्स बसू दे त्यांना थोडंसं.
भैया, बाहेरच नेऊन टाकायची का ताई?
चला एक मिनिट भैया, भैया प्लीज.